सातारा जिल्हा पोलीस दल उंच भरारी योजना सातारा जिल्हा पोलीस दल यांच्या सोबतच प्रथम एज्युकेशन फाउंडेशन प्रशिक्षण संस्था तसेच उदय गुजर फाउंडेशन विंग तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांच्या संयुक्त उपक्रमाने रोजगार व स्वयंरोजगार प्रशिक्षण कार्यक्रम शनिवारी तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू होत आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात दुचाकी repairing, advance electrical, advance welding आणि मेकॅनिकल फिटर या संबंधित प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर आता आपण हे पाहूयात की याची वैशिष्ट्ये काय आहेत. तर हे संपूर्ण प्रशिक्षण मोफत असणार आहे. तसेच प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत निवासाची उत्तम सोय तसेच मोफत चहा, नाश्ता आणि जेवण असणार आहे. यासोबतच प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आणि नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची संधी या प्रशिक्षणातून मिळणार आहे. तसेच या प्रशिक्षणासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आहेत आधार कार्ड, दहावी पास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, चार I card size photo तसेच सर्व कागदपत्रांच्या तीन झेरॉक्स प्रती देणं आवश्यक आहे. तसेच ही नोकरी मिळाल्यानंतरचे मानधन हे सात हजार पाचशे रुपये ते अठरा हजार रुपयांपर्यंत असेल. तसेच या प्रशिक्षणाचा कालावधी पंचेचाळीस दिवस असणार असून वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष. तर यासाठी लागणारे शिक्षण कमीत कमी दहावी पास असायला हवं. तर दुचाकी रिपेअरिंग या कोर्समध्ये टू व्हीलर सर्व्हिस टेक्निशियन याचे प्रशिक्षण प्रथम एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर यांच्या मार्फत देण्यात येणार असून याचे प्रशिक्षण ठिकाण हे कोल्हापूर येथे आहे. असिस्टंट इलेक्ट्रिकल या कोर्समध्ये हाऊसहोल्ड वायरिंग आणि सोलारचे प्रशिक्षण प्रथम एज्युकेशन फाउंडेशन भोर यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. याचे ठिकाण हे भोर जिल्हा पुणे येथे आहे. ॲडव्हान्स इलेक्ट्रिकल या कोर्समध्ये इलेक्ट्रिकलसाठी प्रशिक्षण उदय गुजर फाउंडेशन विंग तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांच्या मार्फत देण्यात येणार असून प्रशिक्षण ठिकाण हे विंग तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे आहे. यासोबतच याच ठिकाणी ॲडव्हान्स वेल्डिंग या कोर्स अंतर्गत वेल्डिंगचे प्रशिक्षण तसेच मेकॅनिकल फिटर या कोर्स अंतर्गत फिटरचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तरी सातारा जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांनी रोजगाराची सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी तात्काळ आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आपली नाव नोंदणी करावी. तसेच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. मी Varsha Katekar, Yoddha News, Satara.